अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई ई सी सी ई दिवस फॉर्म कसा भरायचा हेच आज ऑनलाईन आपण शिकणार आहोत. तर ऑनलाईन तुमच्या मोबाईलवर तुम्हाला हा जो दिवस आहे E C C E day form दिवस हा लाईव्ह आपण शिकणार आहोत फेब्रुवारी महिन्यामध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओला स्किप करू नका, कारण की मग तुम्हाला काही समजणार नाही, कारण की ऑनलाईन जे आहे ते आपण समजून घेणार आहोत की कसे भरल्या जात असते ई सी सी जे डे फॉर्म आहे तो. तर तुमच्या मोबाईलमध्ये हे ॲपमध्ये तुम्हाला ई सी सी दिवस फॉर्म भरण्यासाठी मी एक लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही या पेजवर येऊ शकता आणि आपला ई सी सी दिवस फॉर्म भरू शकता. तर तुम्ही नीट बघा. मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपला आपला लाडक्या यूट्यूब यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या संबंधीचे व्हिडिओज, शासन निर्णय, शासन योजना या संबंधीचे सर्व व्हिडिओ आपण आणत असतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी तुम्हाला जायचं आहे डिस्क्रिप्शनमधून ते लिंकवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर असे पेज ओपन होणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथं काय लिहिलेलं आहे की ई सी सी दिवस फेब्रुवारी, माझी अंगणवाडी सुंदर अंगणवाडी. तर इथं बघा त्यांनी काय लिहिलेलं आहे, नमस्कार अंगणवाडी ताई, तुम्ही तुमच्या अंगणवाडीत ई सी सी ई दिवस साजरा केला आहे, याची माहिती भरण्यासाठी कृपया हा फॉर्म भरा. तर यावर काय करायचं आहे, ते खाली तुम्हाला निळ्या डब्यामध्ये जे जे नेक्स्ट लिहिलेलं आहे त्या नेक्स्टच्या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं जसं तुम्ही त्यावर क्लिक करणार तर तुमच्यासमोर असं सरफेस येणार, असं पेज ओपन होणार. त्यामध्ये तुम्ही बघू शकता काय लिहिलेलं आहे, कृपया तुमचे पूर्ण नाव लिहा. तर या डब्यामध्ये इथं तुम्हाला जे सर्च बॉक्स आहे तिथं तुमचं नाव टाकायचं आहे, पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथं नेक्स्ट जे बटन आहे त्यावर पुन्हा क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही क्लिक कराल तुमच्यासमोर असा नवीन सरफेस येणार आहे, नवीन पेज ओपन होणार आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता काय आहे की कृपया तुमचा दहा अंकी व्हॉट्सअप नंबर लिहा, म्हणजे तुम्हाला तुमचा व्हॉट्सअप नंबर जो असते तो इथं टाकायचा आहे या बॉक्समध्ये आणि त्यानंतर नेक्स्टच्या बटनवर पुन्हा क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर असा सरफेस येणार आहे, असा पेज ओपन होणार आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता कृपया तुमचा अकरा अंकी anganwadi code U C C E code लिहा, म्हणजे तुमचा जो अंगणवाडी कोड असतो तो तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि तो जर तुम्हाला माहीत नसेल तर मग जो पोषण ट्रॅकर कोड आहे तो तुम्ही तो इथं टाकू शकता. तर तो तुम्हाला बघायला टाकायचा आहे या बॉक्समध्ये आणि नंतर नेक्स्टच्या बटनवर आणखीन क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही त्यावर क्लिक करसाल तर तुमच्यासमोर असा सरफेस येणार आहे. तुम्ही इथं बघू शकता, कृपया तुमचे अकरा अंकी अंगणवाडी कोड जो कोड आहे तो तुमच्या पोषण ट्रॅकवरून जोडून घ्या. तर बघा तुमचा अकरा अंकी जो कोड आहे तो बरोबर असला तर मग तुम्हाला इथं खाली त्या बॉक्सवर पहिले टिक करायचा आहे, त्यानंतर मग आणखी नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे.
तर बघा, जसं तुम्ही यावर क्लिक कराल तुमच्यासमोर असा सरफेस येणार आहे आणि इथे बघू शकता किती वडिलांनी ई सी जी ईला हजेरी लावली असं लिहून आलेलं आहे. तर तुम्हाला तो आकडा टाकायचा आहे की किती जे पालकमधून जे वडील होते ते आले होते बालकांचे, यांची संख्या तिथं तुम्हाला टाकायची आहे या बॉक्समध्ये आणि नंतर नेक्स्ट बटनावर इथं क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर बघा नवीन पेज ओपन होणार आणि इथं बघा काय लिहिलेलं आहे, किती मातांनी ई सी सी ई डेला हजेरी लावली. तर यामध्ये तुम्हाला त्यांची संख्या पुन्हा इथं टाकायची आहे की माता किती आल्या होत्या. तर इथं या बॉक्समध्ये तो आकडा टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथं नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर बघा इथं असं पेज ओपन होणार आहे आणि तुम्हाला इथं बघा आज तुम्ही ई सी सी ई डे मध्ये कोणते उपक्रम केले हे लिहून आलेलं आहे. तर त्यामध्ये तुम्हाला इथं बघू शकता पालकांसोबत भिंतीवर चित्र काढले, दुसरं आहे या महिन्याच्या थीमवर चर्चा, माझी अंगणवाडी सुंदर अंगणवाडी या विषयाअंतर्गत. तर तुम्ही बघू शकता खालचं आहे पालकांसोबत पोस्टर बनवले, पालकांसोबत अंगणवाडीचे साफसफाई केली, पालकांसोबत खेळणी बनवली, पालकांसोबत रोप लावले, शिक्षणातील पालकांच्या भूमिकेबद्दल चर्चा केली, काही इतर कृती केली. तर तुम्ही बघू शकता या सर्व कृतींमधून तुम्ही काय कृती केली हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर बघू शकता इथं ते जे डब्बे डब्बे दिसत आहेत त्यामधली कुठलीही कृती तुम्हाला एक सिलेक्ट करायची आहे आणि त्यावरून नंतर इथं नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा तुमच्यासमोर असं एक पेज नवीन ओपन होणार आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता काय आहे लिहिलेलं, कृपया या तपशिलासह तुमच्या नोंदणीची फोटो शेअर करा. म्हणजे तुमची जी हे जी तपशील आहे या तपशिलाची नोंदणी करा आणि त्याची तपशील देऊन तुम्ही हा फोटो जो आहे तो अपलोड करा असं त्यांचं म्हणणं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं काय लिहिलेलं आहे त्यांनी, मुलांची नावं, फोन नंबर, लिंग आणि जन्मतारीख. तर अशा प्रकारचे एक तपशील तुम्हाला एक तुमच्या रजिस्टरवर पेनानं हातानं बनवायचा आहे असं खाली तुम्ही बघू शकता फोटोमध्ये दिसत असेल तुम्हाला ती अंगणवाडी कोड तुम्ही टाकायचा आहे. त्याच्या खाली असे रकाने बनवून तुम्हाला मुलांचे नाव, त्यांचा फोन नंबर, त्यांचे लिंग किंवा मग त्यांच्यानंतर जन्मतारीख अशी सर्व जी माहिती आहे तिथं डेटा ते भरून त्याचा फोटो काढून घ्यायचा आणि तो फोटो तुम्हाला इथं अपलोड करायचा असतो. तर त्यासाठी तुम्हाला इथं सिलेक्ट फाईलवर क्लिक करावं लागेल आणि तुमच्या गॅलरीमधून जो तुम्ही फोटो आता काढलेला आहे तुमच्या तपशिलाचा तो फोटो सिलेक्ट करायचा आहे आणि तिथं अपलोड करून घ्यायचा आहे. तर असे फाईल चूज करून तुम्हाला ते सिलेक्ट करायचा आणि त्यानंतर अपलोड केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या बटनावर फिर पुन्हा क्लिक करायचं आहे. तर जसं तुम्ही त्या बटनावर नेक्स्ट बटनावर क्लिक कराल तर तुमचं इथं बघू शकता त्यांनी काय लिहिलं आहे की तुमचा जो E C C E form आहे तो कंप्लीट पूर्ण भरला गेलेला आहे. आता तुम्हाला इथं तर आता तुम्हाला इथं खाली जे निळ्या डब्यात सबमिट फॉर्मचं बटन आहे त्यावर क्लिक करावं लागणार आहे आणि तुमचा फॉर्म पूर्णपणे सबमिट केला जाणार आहे. तुमचा जो ई सी सी डे जे फॉर्म आहे तो पूर्ण कंप्लीट भरल्या जाणार आहे. तर इथं सिलेक्ट करा आणि सबमिट फॉर्मवर सिलेक्ट करून घ्या. तर तुम्ही बघू शकता सबमिट फॉर्मवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा ऑप्शन आला, त्यामध्ये तुम्हाला thank you किंवा धन्यवाद देणार आहेत ते. त्याचबरोबर तुम्हाला खाली बघू शकता काय लिहिलेलं आहे त्यांनी, E C C E दिवस आयोजित केल्याबद्दल आणि त्याचा अहवाल दिल्याबद्दल धन्यवाद. तर तुम्हाला धन्यवादसुद्धा मिळणार आहे. आणि अशा प्रकारे तुमचा जो ई सी सी ई दिवस आहे तो तुम्ही साजरा करू शकता, तो तुमचा अहवाल त्यांना पाठवू शकता. अशा प्रकारे तुमचं ऑनलाईन आणि ती लिंक जी आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही डायरेक्टली हा जो अहवाल तो पाठवू शकता. आणि E C C day form आहे तो अशा प्रकारे तुम्ही एकदम सोप्या आणि सरळ भाषेत भरू शकता. तर मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेत सांगितलेलं आहे कसं कसं करायचं असते, ई सी सी दिवस फॉर्म कसा भरायचा असतो, त्यामध्ये कोणता अहवाल आहे तो जो अहवाल कसा टाकायचा असतो, फोटो कसा काढायचा असतो. तर हे सर्व मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेत सांगितलेलं आहे. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण अंगणवाडी ताई, मदतनीस ताई यांच्या संबंधीचे सर्व व्हिडिओ या चॅनलवर आणत असतो. एकाने एक गोष्ट आपण त्यांना सांगत असतो, त्यांच्याबद्दलची माहिती, न्यूज किंवा मग ऑनलाईन जी कामे असतात त्याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओवर आणत असतो. तसेच नवनवीन जे जी आर येत असतात शासनाचे त्याबद्दलसुद्धा त्यांना ते व्हिडिओ त्यांच्याबद्दलचे आम्ही या चॅनलवर आणत असतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आपण भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.